नमस्कार. महाराष्ट्र राज्य पात्रता चाचणी म्हणजे सेटसाठी जो पेपर क्रमांक दोन आहे त्यातील अर्थशास्त्र इकॉनॉमिक्स आपण प्रत्येक टॉपिकनुसार अभ्यास पाहत आहोत. त्यातीलच एक टॉपिक आहे तो म्हणजे आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्र इंटरनॅशनल इकॉनॉमिक्स. मग त्याच्यामध्ये आपण मागील काही व्हिडिओमध्ये आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्र संकल्पना समजावून घेतलेले आहे, त्याचबरोबर आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्राचे महत्त्व बघितलेलं आहे आणि आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्र म्हणजे काय त्याच्या व्याख्यासुद्धा अभ्यासलेल्या आहेत, व्याप्ती अभ्यासलेली आहे. त्याचबरोबर त्याच्यातीलच एक उपघटक आहे तो म्हणजे आंतरराष्ट्रीय व्यापार इंटरनॅशनल ट्रेड ही सुद्धा संकल्पना आपण अभ्यासलेली आहे. मग त्याच्यामध्ये आंतरराष्ट्रीय व्यापार म्हणजे काय ते पाहिलेलं आहे, तसंच आंतरप्रादेशिक व्यापार म्हणजे काय हे सुद्धा माहीत करून घेतलेलं आहे आणि आंतरराष्ट्रीय व्यापाराची आवश्यकता, आंतरराष्ट्रीय व्यापाराचं महत्त्व हे घटक सुद्धा अभ्यासलेले आहेत. आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण आंतरराष्ट्रीय व्यापार याच्यामधीलच एक उपघटक पाहणार आहोत, ते म्हणजे आंतरराष्ट्रीय व्यापाराची वैशिष्ट्ये, Characteristics of international trade. आता आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्र म्हणजे काय, आंतरराष्ट्रीय व्यापार म्हणजे काय, हे सगळ्या संकल्पना आपण आधीच्या व्हिडिओमध्ये अभ्यासलेल्या आहेत. त्यामुळे सरळ आपण काय करूया, आंतरराष्ट्रीय व्यापाराची वैशिष्ट्ये कोणकोणते आहेत ते काही मुद्द्यांच्या आधारे समजावून घेऊ. बघा, आंतरराष्ट्रीय व्यापाराची वैशिष्ट्ये, त्याच्यामध्ये पहिलं वैशिष्ट्य आहे ते म्हणजे विविध चलनांचा वापर किंवा त्याला चलन भिन्नता असंही म्हटलं तरी चालतं. आता आंतरराष्ट्रीय व्यापार हा कसा चालतो तर तो राष्ट्राराष्ट्रामध्ये चालतो किंवा देशादेशामध्ये चालत असतो. मग हा जो आंतरराष्ट्रीय व्यापार आहे तो विविध देशामध्ये ज्यावेळेला व्यापार होतो किंवा आंतरराष्ट्रीय व्यापाराच्या माध्यमातून जेव्हा विविध देश एकत्र येतात, एकत्र व्यवहार करतात, तेव्हा ते काय करतात, वेगवेगळ्या चलनांचा वापर करतात. म्हणजे प्रत्येक देश आपल्या आपल्या देशामध्ये जे चलन आहे त्या चलनाचा तो काय करतो, वापर करत असतो. म्हणजे इथं काय झालेलं आहे तर आंतरराष्ट्रीय व्याप व्यापाराच्या माध्यमातून चलन भिन्नता हे एक महत्त्वाचं वैशिष्ट्य काय होतं इथं अभ्यासायला मिळतं. म्हणजे प्रत्येक आंतरराष्ट्रीय व्यापारामध्ये जे देश सहभागी होतात त्या प्रत्येक देशा देशामधील जे चलन आहे ते काय असतं, वेगवेगळं असतं. आणि अंतर्गत व्यापार जो चालतो त्याच्यामध्ये काय केलं जातं, एकमेव चलन वापरलं जातं. परंतु आंतरराष्ट्रीय व्यापारामध्ये प्रत्येक देशाचं चलन हे काय होतं, प्रत्येक देश काय करतो, आपापल्या देशाचं चलन वापरलं वापरत असतो आणि व्यवहार व्यापार करत असतो. त्यामुळे विविध चलनांचा वापर हे एक आंतरराष्ट्रीय व्यापाराचं महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे. त्यानंतर पुढचं वैशिष्ट्य आहे श्रम विभागणी व विशेषीकरणाचे फायदे. आता आपण आंतरराष्ट्रीय व्यापाराचे महत्त्व हा घटक अभ्यासताना त्याच्यामध्ये अभ्यासलेला आहे. बघा, श्रम विभागणी म्हणजे काय ते सुद्धा पाहिलेलं आहे आणि विशेषीकरण स्पेशलायझेशन म्हणजे काय हे सुद्धा पाहिलेलं आहे. मग आंतरराष्ट्रीय व्यापाराचं एक महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे ते म्हणजे श्रम विभागणी व विशेषीकरणाचे फायदे मिळतात. आपण आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्र म्हणजे काय हा घटक अभ्यासताना सुद्धा त्याच्यामध्ये पाहिलेलं आहे की आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्रामध्ये श्रम विभागणी आणि विशेषीकरणाची सुद्धा काय असते तिथं गरज असते. मग ह्या आंतरराष्ट्रीय व्यापारामुळं आंतरराष्ट्रीय पातळीवरती हे जे श्रम विभागणी आहे किंवा विशेषीकरण आहे यांचे काय होतात, फायदे मिळू शकतात. त्यामुळे हे एक महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे. त्यानंतर पुढं आहे बघा वस्तू व सेवा यांचे उत्पादन.
आता आंतरराष्ट्रीय व्यापारामध्ये काय होतं तर वस्तू व सेवा यांचं उत्पादन होऊ शकतं. म्हणजे ह्या आंतरराष्ट्रीय व्यापारामध्ये सगळा सर्व देश किंवा सर्व जग मिळून काय होतं, प्रचंड प्रमाणावर वस्तू व सेवा यांचे उत्पादन घेऊ शकतं, त्यांचं उत्पादन मोठ्या प्रमाणावरती होऊ शकतं. हे एक वैशिष्ट्य आहे. त्यानंतर पुढं आहे बघा बाजारपेठांची विविधता. आता आंतरराष्ट्रीय व्यापारामध्ये विविध देशामध्ये आंतरराष्ट्रीय व्यापार हा कसा चालतो तर वेगवेगळ्या राष्ट्रामध्ये किंवा विविध देशामध्ये चालतो आणि तो वेगवेगळ्या देशामध्ये जेव्हा व्यापार चालतो तेव्हा प्रत्येक देशामधील बाजारपेठा ह्या काय असतात, वेगळ्या असतात. कारण तिथं तिथं जी देश आहेत म्हणजे त्या विविध देश आहेत त्या लोकांचं जीवनमान असेल किंवा भाषा रू असेल, भाषाशैली असेल, रूढी असेल, परंपरा असेल, चालीरीती असेल, यामध्ये काय असतो, फरक असतो. म्हणजे फरक दिसून येतो, वेगळेपण वेगवेगळे असतात, भाषा वेगळी असते, त्यांचं जीवनमान वेग वेगवेगळ्या पद्धतीचं असतं, रूढी परंपरा चालीरीती वेगळ्या असतात. त्यामुळे तिथं तिथं जी बाजारपेठ आहे त्याच्यामध्ये सुद्धा भिन्नता दिसून येते. म्हणजे आंतरराष्ट्रीय व्यापारामध्ये जी बाजारपेठ आहे त्याच्यामध्ये काय होती, विविधता दिसून येते. परंतु अंतर्गत व्यापाराची जी बाजारपेठ आहे त्याच्यामध्ये थो थोड्या प्रमाणात काय असतं, एक जिन्सी प्र एक जिन्सी असते. म्हणजे तिथली बाजारपेठ ही काय असते, एक जिन्सी असते. परंतु आंतरराष्ट्रीय व्यापारातील बाजारपेठ ही काय असते, एक जिन्सीपणा त्याच्यामध्ये अजिबात नसतो. म्हणजे बाजारपेठांची विविधता हे सुद्धा काय आहे, एक आंतरराष्ट्रीय व्यापाराचं वैशिष्ट्य आहे. त्यानंतर पुढं आहे बघा विविध समूह, विविध समूह किंवा विविध गट. मग आंतरराष्ट्रीय व्यापारामध्ये एकाच देशातील लोक सहभागी होत असल्यानं बघा आता आंतरराष्ट्रीय व्यापारामध्ये वेगवेगळ्या देशातील लोक सहभागी होतात आणि देशांतर्गत जो व्यापार असतो किंवा आंतर अंतर्गत व्यापार असतो त्याच्यामध्ये काय होतं तर एकाच देशातील लोक सहभागी होत असतात. त्यामुळे लोकांचा गट काय असतो तिथं किंवा लोकांचा समूह काय असतो, एकच असतो. परंतु आंतरराष्ट्रीय व्यापारामध्ये विविध देश सहभागी होत असल्यामुळं तिथे तेथील लोकांचे म्हणजे ते ती जी त्या देशातील लोक असतील त्यांचं काय असतो, जो समूह आहे किंवा गट आहे तो काय असतो, विविध वेगवेगळ्या पद्धतीनं वेगवेगळे असतात. तुम्हाला थोडक्यात लक्षात येते का बघा, देशांतर्गत व्यापारामध्ये एकाच देशातील लोक सहभागी होत असल्यामुळे तिथं लोकांचा जो गट आहे तो काय असतो, एकच असतो. परंतु आंतरराष्ट्रीय व्यापारामध्ये विविध देशातील लोक सहभागी होत असल्यानं लोकांचे जे गट आहेत किंवा समूह आहे तो काय असतो, विविध असतो, वेगवेगळे पद्धतीचा वेगवेगळे असतात. विविध गट किंवा विविध समूह हे एक आंतरराष्ट्रीय व्यापाराचं वैशिष्ट्य आहे. त्यानंतर पुढे आहे बघा उत्पादन साधनांचा वापर.
आता उत्पादन साधनांचा वापर म्हणजे आंतरराष्ट्रीय व्यापारामध्ये प्रत्येक देशाच्या उत्पादन साधनांचा वापर पर्याप्त वापर केला जाऊन तिथं काय होतं, उत्पादन साधनांचा अपव्यय टाळण्यासाठी काय होते, तिथं मदत होते. म्हणजे उत्पादन साधनांचा इथं काय केला जातो, पर्याप्त वापर केला जातो आणि ते जे उत्पादन साधनं आहेत त्यांचा काय होतो, इथं अपव्यय टाळला टाळला जातो. हे एक वैशिष्ट्य आहे. त्यानंतर पुढे आहे बघा जागतिक राहणीमान उंचावते. आता आपण बघितलं की आंतरराष्ट्रीय व्यापारामध्ये श्रम विभागणी आणि विशेषीकरणाचे फायदे मिळतात. मग विशेषीकरणामुळे काय होतं तर आंतरराष्ट्रीय व्यापार हा जो सहभागी होणाऱ्या देशांना काय प्रमाणीच्या बचतीचे फायदे निर्माण करून देतो किंवा फायदे मिळवून देतो. त्यामुळे देशांचा जो उत्पादन खर्च आहे तो कमी होतो, त्या ख कमी खर्च केला जातो आणि स्वस्त भावामध्ये वस्तूंचा पुरवठा करण्यामध्ये त्या देशाला काय केलं जातं, समर्थ बनवलं जातं. आणि त्यामुळं काय होतं तर जागतिक राहणीमान जास्तीत जास्त उंचावलं जाण्या जातं किंवा उंचावण्याचा प्रयत्न केला जातो. हे एक महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे. त्यानंतर पुढं आहे बघा तांत्रिक ज्ञान व माहिती यांची देवाणघेवाण. आता आंतरराष्ट्रीय व्यापाराचे महत्त्व पाहताना त्यामध्ये सुद्धा बघितलेले आहे की तांत्रिक ज्ञान किंवा तांत्रिक प्रगती यांची सुद्धा काय होते, मोठ्या प्रमाणात देवाणघेवाण होते. आंतरराष्ट्रीय व्यापारामुळे काय होतं, नवनवीन तंत्रज्ञान हे काय होतं, त्याची माहिती करून घेतली जाते किंवा त्यांची देवाणघेवाण होत असते. आणि आंतरराष्ट्रीय व्यापारामुळे देशादेशामध्ये हे जे तांत्रिक ज्ञान असेल किंवा माहिती असेल यांची देवाणघेवाण होत असते. हे एक वैशिष्ट्य आहे. त्यानंतर पुढे आहे बघा शांतता व सहकार्य. त्यातून काय होतं, व्यापारविषयक संबंध काय होतात, दृढ होतात. आता शांतता व सहकार्य याच्यातून काय होतं, आंतरराष्ट्रीय व्यापारविषयक संबंध दृढ होतात. म्हणजे आंतरराष्ट्रीय व्यापाराची दिशा असेल, रचना असेल किंवा एकंदरीत जी त्यांची कार्यपद्धती असेल ही देशादेशामधील जे आंतरराष्ट्रीय सामंजस्य आहे, आंतरराष्ट्रीय संबंध आहेत किंवा सहकार्य आहे यावर काय असतं, अवलंबून असतं. आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर जे देश सहभागी असतात किंवा देशादेशामधील जे संबंध आहे किंवा सहकार्य आहे किंवा सामंजस्य सामंजस्य असेल तर त्या आंतरराष्ट्रीय व्यापाराला काय होते, तिथं मोठ्या प्रमाणामध्ये प्रेरणा मिळते आणि जे सहभागी झालेले देश आहेत त्यांचा काय होतो, त्या देशांना फायदा होतो. आणि सहभागी झालेल्या देशांना देशांमध्ये काय होतं तर आर्थिक विकासाला आणि आर्थिक वृद्धीला सुद्धा काय होते, चालना मिळते. म्हणजे आंतरराष्ट्रीय सहकार्य आणि शांतता यावर काय होतो, व्यापारविषयक संबंध काय असतो, अवलंबून असतो. जर शांतता आणि सहकार्य असेल तर व्यापारविषयक संबंध अधिकाधिक दृढ होत जातात. हे एक वैशिष्ट्य आहे. त्यानंतर पुढे आहे बघा गतिशीलता.
आता आंतरराष्ट्रीय स्तरावर उत्पादनाचे जे घटक असतात ते काय असतात, कमी गतिशील असतात. म्हणजे कमी गतिशील असणार, मग उत्पादनाचे जे घटक आहेत ते कमी गतिशील असतात, हे काय महत्त्वाचं वैशिष्ट्य इथं अभ्यासायला मिळतं. कारण का कमी गतिशील का असतात, कारण तिथं जे देश आहेत आंतरराष्ट्रीय व्यापारामध्ये जे देश सहभागी होतात त्या प्रत्येक देशातील भाषाशैली असेल, जीवनपद्धती असेल, रूढी असतील, परंपरा असतील, चालीरीती असतील, या सर्व घटकामध्ये काय असतो, फरक दिसून येतो, त्याच्यामध्ये भिन्नता असते. म्हणजे उदाहरणार्थ श्रम हा घटक आंतरराष्ट्रीय स्तरावर कमी गतिशील असतो, परंतु देशांतर्गत स्तरावर तो जास्त गतिशील असतो. त्यामुळे आंतरराष्ट्रीय व्यापारामध्ये हे जे घटक असतात ते काय असतात, कमी गतिशील असतात. हे एक वैशिष्ट्य आहे. त्यानंतर पुढे आहे बघा वस्तूंच्या किमतीचे समानीकरण. आता इथं काय होतं तर आंतरराष्ट्रीय व्यापारामुळे उत्पादन घटकांच्या किमतीचं काय होतं, मोठ्या प्रमाणावर समानीकरण केलं जातं आणि त्यामुळे वस्तूंच्या किमतीचं सुद्धा इथं काय होत असतं, समानीकरण होत असतं. त्यानंतर पुढं आहे श्रमिकांच्या कार्यक्षमतेत वाढ. आता आंतरराष्ट्रीय स्पर्धेमध्ये आंतरराष्ट्रीय व्यापार हा व्यापार करण्याच्या जे देश आहे त्या देशातील काय होतं, श्रमिकांची कार्यक्षमता वाढवतं. हे एक म्हणजे आंतरराष्ट्रीय स्पर्धेमध्ये आंतरराष्ट्रीय व्यापार हा व्यापार करणाऱ्या देशातील श्रमिकांची कार्यक्षमता वाढवीत असतो. त्यानंतर पुढं आहे व्यापारात सारखेपणा नसतो. म्हणजे आंतरराष्ट्रीय व्यापार हा देशादेशामध्ये चालतो तेव्हा त्या त्या देश राष्ट्रामधील किंवा त्या त्या देशामधील जी गरज आहे, देवाणघेवाण आहे किंवा दुर्मिळता आहे, विपुलता आहे, व्यापार शर्ती असतील, आयात निर्यातीची रचना असेल, दिशा असेल, अशी जी घटक आहेत ह्या विविध घटकांच्या त्या व्यापारावरती काय होत असतो, प्रभाव पडत असतो. त्यामुळे त्या व्यापारामध्ये सारखेपणा आढळून येत नाही. हे एक वैशिष्ट्य आहे. त्यानंतर पुढे आहे प्रत्येक देशाचा विकासाचा दर वेगळा असतो. म्हणजे आंतरराष्ट्रीय व्यापारामध्ये जे देश समाविष्ट असतात त्या प्रत्येक देशाची जी ध्येय धोरणे असतील ती काय असतात, वेगळी असतील, प्राधान्यक्रम हा वेगळा असतो, त्यामुळे विकासाचा दर सुद्धा काय असतो, वेगळा असतो. त्याचबरोबर राष्ट्रीय नियम असतील, कायदे असतील, व्यापारासंबंधी कायदे असतील, धोरणं असतील, व्यापार उद्योग असेल किंवा करविषयक कायदे असतील, या बाबतीत सुद्धा देशांतर्गत व्यापारासारखेपणा असतो, परंतु आंतरराष्ट्रीय व्यापारात अशा प्रकारचा सारखेपणा नसतो. म्हणजे सरकारचं जकातविषयक धोरण असेल, कोटा पद्धती असेल किंवा अनुदाने असतील, यांचा आंतरराष्ट्रीय व्यापारावर काय होत असतो, परिणाम होत असतो. हे सुद्धा एक वैशिष्ट्य आहे. तसंच तांत्रिक ज्ञान असेल, तंत्रज्ञानाच्या सेवा असतील, यांच्या संदर्भातील सुद्धा आंतरराष्ट्रीय व्यापाराने विकसनशील देशांना काय केलेलं आहे, त्यांच्या अर्थव्यवस्था विकसित करण्यासाठी हातभार लावलेला आहे. आणखी त्याच पद्धतीने एक वैशिष्ट्य सांगता येईल की आंतरराष्ट्रीय व्यापारामध्ये काय केलं जातं तर ज्या वस्तू आणि सेवा देशाला उत्पादित करणं शक्य नसतं किंवा ज्या वस्तू व सेवा तुलनेनं जास्त खर्चात देशाला उत्पादित कराव्या लागत असतील तर त्या वस्तू व सेवा हे तो काय करत असतो, देश आयात करून लोकांना उपभोगण्यासाठी काय करत असतो, उपलब्ध करून देत असतो. म्हणजे उपभोगण्यासाठी ते लोकांना उपलब्ध करू शकतं. हे सुद्धा एक वैशिष्ट्य आहे.
म्हणजे या पद्धतीचे आपण काय केलेले आहेत, आंतरराष्ट्रीय व्यापाराची वैशिष्ट्ये पाहिलेले आहेत. मग त्याच्यामध्ये चलन भिन्नता बघितली, म्हणजे उदाहरणार्थ भारताचा रुपया असेल, अमेरिकेचा डॉलर असेल, हे काय करतात अशा रीतीने प्रत्येक देशाचे चलन काय असतं, वेगवेगळं असतं. त्याच्या त्यानंतर आपण पाहिलं बाजारपेठांची विविधतासुद्धा अभ्यासली, गतिशीलता अभ्यासली. त्यानंतर शांतता, सहकार्य असेल, सामंजस्य असेल तर त्याच्यातून व्यापारविषयक संबंध दृढ होतात, हे सुद्धा आपण वैशिष्ट्य अभ्यासलेलं आहे. थोडक्यात तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये ही आंतरराष्ट्रीय व्यापाराची वैशिष्ट्ये लक्षात आली असतील. धन्यवाद.